कोणत्याही पार्लर क्रीमशिवाय हाताला पडलेल्या सुरकुत्या, हाताला पडलेल्या भेगा किंवा हात डल झाले असतील, काळवटले असतील किंवा अशा प्रकारे इन्फेक्शन झालं असेल तर या सर्व समस्या तुम्ही घरच्या घरी सोडवू शकता या पॉवरफुल घरगुती उपायाने. कारण की बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला भरपूर अशी कामं करावी लागतात आणि त्यामध्ये असे हात खराब झाले की अगदी स्वयंपाक करणं, इतर कामं करणं खूप अवघड जातं. त्यामुळे आजच हा उपाय करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे शॅम्पू. तर इथे तुम्ही कोणताही शॅम्पू घेतला तरी चालेल. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे थोडासा खायचा सोडा, अगदी दोन तीन चिमूटभर एवढा खायचा सोडा आपल्याला घ्यायचा आहे आणि तो या शॅम्पूमध्ये आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, त्यासोबतच हे आपल्या स्किनला खूप छान अगदी ग्लोईंग बनवण्याचं काम करतं आणि एखादं जर काही जसं भेगा पडल्या असतील किंवा इतर काही त्रास असेल त्याला देखील दूर करण्याचं काम हे लिंबू करतं. तर इथे लिंबाचा रस मी यामध्ये पिळून घेतलेला आहे आणि त्यानंतर याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. हे मिश्रण जे आहे ना तर ते तुम्ही एकदाच असं बनवून देखील ठेवलं तरी चालतं, म्हणजे तुम्हाला कधी अधूनमधून वापरायचं असेल कुठे बाहेरून आल्यावर किंवा इतर वेळी तर तुम्हाला हे वापरता येतं. तर बघा याला असं थोडंसं मी घट्टसर केलेलं आहे. तर यामध्ये आपण थोडंसं अजून पाणी घालणार आहोत आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. जसं यामध्ये आपण खायचा सोडा आणि लिंबू टाकलेला आहे ते हे असं फसफसल्यासारखं होतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे जसं की म्हणलं थोडंसं पाणी आणि याला थोडं डायल्यूट करूयात, थोडंसं आपल्याला पातळ करायचं आहे. तुम्ही एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये जरी भरून ठेवलं ना तरी चालतं. तुमच्या जर हातांना असा त्रास असेल आणि पायाला देखील टाचाला भेगा पडल्या असतील किंवा इतर काही त्रास असेल ना त्यासाठी देखील तुम्ही या मिश्रणाचा वापर करू शकता. आता हे मिश्रण तयार करून आपण थोडंसं बाजूला ठेवूयात. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे अजून एक वाटी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं व्हॅसलीन. अगदी थोडंसं व्हॅसलीन आपल्याला इथे लागणार आहे. प्रत्येक घरामध्ये या वस्तू सहज असतात, पण याला जर तुम्ही असंच वापरलं त्याचा फायदा होत नाही, पण तुम्ही जर ही प्रोसेस करून याला वापरलं तर नक्कीच याचा शंभर टक्के रिझल्ट येतो. तर बघा असं थोडंसं आपल्याला इथे व्हॅसलीन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कोकोनट ऑइल, खोबरेल तेल. स्किन जास्त करून तर बघा ड्राय झाल्यामुळे असे जास्त प्रॉब्लेम येतात, अगदी फाटल्यासारखी होते किंवा रॅशेस येतात, पांढरा एक थर जो असतो तो निघायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे ना स्किनला मॉइश्चराईज ठेवणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे इथे आपल्याला थोडंसं कोकोनट ऑइल नक्की लावायचं आहे, जेणेकरून काय होतं स्किन सॉफ्ट देखील होते आणि ज्या समस्या आहेत त्या देखील हळूहळू कमी होतात. त्यासाठी बघा थोडंसं मी यामध्ये कोकोनट ऑइल टाकलेलं आहे व्हॅसलीनमध्ये आणि याला चांगलं मिक्स केलेलं आहे. यानंतर इथे आपल्याला लागणार आहे ॲलोवेरा.
तर बघा, तुमच्याकडे जर फ्रेश कोरफड नसेल तर तुम्ही इथे जे जेल असतं कोरफडीचं पॅकेटवालं ते देखील थोडंसं अर्धा चमचा घेतलं तरी चालतं. आणि फ्रेश कोरफड असेल तर कोरफड आपल्याला त्यामधील जो गर आहे तो अशा प्रकारे काढायचा आहे चाकूच्या मदतीने. एक चमचा इथे आपल्याला कोरफड लागणार आहे. कोरफड नक्की वापरा, स्किनला मॉइश्चराईज करण्याचं हे काम करतेच, त्यासोबतच स्किन ग्लोईंग बनवण्याचं देखील काम करते कोरफड. आणि अजून बरेच याचे फायदे आहेत. आणि इथे आपल्याला ना रोज रोज बनवायची अजिबात गरज नाही, एकदाच बनवून ठेवून तुम्ही वापरू शकता, पाहिजे तेव्हा तुम्हाला याला वापरता येईल. तर इथे बघा, आता थोडंसं इथे आपण जे कोरफड घातलेली आहे ना ती पॅकेटवाली नाही, तर यामध्ये थोडेसे असे गाठी असतात, तर ते आपल्याला यामध्ये अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. म्हणजे हे एकजीव पूर्ण मिश्रण झालं पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. इथे मी थोडंसं हे बनवत आहे कारण की अगदी थोडंसंच आपल्याला लागतं. तुम्हाला जर याला जास्त देखील बनवायचं असेल तर बनवू शकता. आणि फक्त हातालाच नाही, जसं की मी म्हणलं पायाला तुम्ही लावू शकता, पूर्ण हाताला लावू शकता, त्यासोबतच अगदी पूर्ण बॉडीसाठी देखील तुम्ही याचा वापर जरी केला तरी चालतं. कारण की थंडीमध्ये किंवा इतर ऋतूमध्ये देखील बऱ्याच जणांची स्किन फाटल्यासारखी होते, ओरखडे झाल्यासारखे होतात किंवा त्रास होतो, खाज सुटते, तर अशा प्रकारच्या त्रासांसाठी याला तुम्हाला वापरता येईल. यानंतर बघा, आता आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तर इथे आपल्याला तुरटी जी आहे ना तर ती अगदी थोडीशी वापरायची आहे. अगदी आपल्या घरी असते, नसेल तर किराणा मालाच्या दुकानात सहज स्वस्तात मिळते. तुरटीचा खडा घ्यायचा, त्याला खलबत्त्यामध्ये टाकून थोडंसं आपण याला बारीक करणार आहोत, याचं पावडर करणार आहोत. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. बघा, असं अर्धा चमचा किंवा एक दोन तीन चुटकीभर तुरटीचं पावडर इथे आपल्याला लागणार आहे, ते या मिश्रणामध्ये आपण टाकूयात आणि याला देखील आपण एकजीव असं करून घेऊयात, मिक्स करूयात. तर बघू शकता यामध्ये थोडासा असं हे फेसाळल्यासारखं होतं, क्रीमिश होतं. आणि एखादी स्वच्छ जर बॉटल असेल, एखादी छोटी डब्बी असेल तर त्यामध्ये हे भरून ठेवायचं, म्हणजे पाहिजे तेव्हा तुम्हाला वापरता येईल. आणि ह्याला जर तुम्हाला जास्त दिवस टिकून ठेवायचं असेल, भरपूर दिवसांसाठी बनवायचं असेल तर याला फ्रीजमध्ये ठेवा. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून याला तुम्ही अगदी दोन तीन महिन्यांपर्यंत याचा वापर करू शकता. तसं तर काही जास्त गरज पडत नाही. आता याला कधी कुठे कसं वापरायचं जे खूप महत्त्वाचं आहे ते बघणं. चला बघूयात. तर आपण जे अगोदर मिश्रण तयार करून ठेवलं होतं शॅम्पूचं ते आपल्याला घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला हातावरती दाखवत आहे, जसं की मी म्हणलं पायावरती किंवा पूर्ण बॉडीवरती देखील तुम्ही याचा अप्लाय करू शकता. तर बघा हातावरती कसं लावायचं, तर इथे शॅम्पूचं जे लिक्विड केलेलं आहे ते आपल्याला असं हातावरती व्यवस्थित लावायचं आहे, म्हणजे पायावरती असंच लावायचं. लावून त्याला थोडंसं हलक्या हलक्या हाताने चोळून घ्यायचं. आणि जर ही स्किन जी आहे ना खूप अशी ड्राय असेल आणि बारीक असे त्यामधून पांढरट भाग निघत असेल, खास करून तळपायाचा किंवा तळ हाताचं असं थोडंसं स्किन निघाल्यासारखी होते, तर त्यावेळेस एखादा सॉफ्ट ब्रश घ्यायचा आणि त्याने हे मिश्रण लावून त्याने चोळल्यासारखं करायचं, म्हणजे पूर्ण डेड स्किन निघून जाते. किंवा असं मी इथे लिंबाची जी साल वापरली आहे ना त्याच्या मदतीने याला थोडंसं स्क्रबिंग करून घ्यायचं, म्हणजे जो काळवटपणा असतो ना तो देखील निघतो, डेड स्किन निघते. आणि काही इन्फेक्शन असेल जसं की भेगा पडतात किंवा चिरल्यासारखं होतं, त्यामध्ये धूळ जाऊन बसते, इन्फेक्शन झाल्यासारखं होतं, ते देखील पूर्णपणे असं आपण त्याला स्वच्छ करू शकतो. ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर बघा याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याने, नॉर्मल पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, गरम पाणी वापरायचं नाही. आणि त्यासोबतच बघा बऱ्याच वेळा काय होतं, आपण स्वतःकडे जास्त लक्ष देत नाही, एक तर वयोमानामुळे किंवा कमी वयातच बऱ्याच जणांच्या हाताला सुरकुत्या येतात किंवा स्किन त्यांची ड्राय असते, शरीरामध्ये खूप जास्त उष्णता असते, त्यामुळे त्यांना हाताला भेगा पडतात किंवा पायाला भेगा पडतात, कुणाला ॲलर्जी असू शकते, तर हे वेगवेगळे कारणं असू शकतात. तर त्यापैकी तुम्ही तुम्हाला जो पण त्रास असेल त्याप्रमाणे याला करा, म्हणजे याचा चांगला रिझल्ट येईल. आता बघा स्वच्छ हात पाण्याने धुवून घेतला, दोन्ही हातामध्ये तुम्ही फरक बघू शकता, कसा हात ज्या हाताला आपण लावलेला आहे तो ग्लो करत आहे, शाईन करत आहे आणि अगदी ज्याला लावलेला नाही तो स्किन कशी डल वाटते. त्यासोबतच काय करायचं, आता स्वच्छ धुवून घेतला आपण, ही क्रीम जी तयार केली आहे ना त्याला अगदी थोडंसं घ्यायचं आणि ती जी क्रीम आहे ती जसं मी म्हणलं बॉडीला पूर्ण हातापायाला अशा प्रकारे तुम्ही लावू शकता. लावून याला अगदी सोडायचं, अशा प्रकारे थोडंसं चोळून व्यवस्थित जोपर्यंत स्किन याला शोषून घेत नाही तोपर्यंत असं व्यवस्थित लावायचं. आणि त्यानंतर बघा तुमची स्किन जी आहे टायटनिंगचं काम तर होतच होतं, त्यासोबतच काही जसं इन्फेक्शन म्हणलं किंवा हाताला भेगा असतील तर ते देखील पूर्ण गायब होतात. तळ हाताला देखील हे लावायचं आहे, खूप छान याचा रिझल्ट येतो, नक्की ट्राय करा. आणि अगदी रात्री झोपण्या अगोदर केलं तर बेस्ट सगळ्यात. आणि हो, व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा.